अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ CHANDUR BAJAR तालुका व सुंदराबाई बहुउद्देशीय संस्था CHANDUR BAJARच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 14 मे ते 16 मे या दरम्यान घाटलाडकी येथील शिवराम विद्यालय या ठिकाणी भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या 3 दिवसात घाटलाडकी गावातील व आजूबाजूच्या गावातील एकूण 460 रुग्णांची तपासणी करण्यात आली व त्यांना मोफत औषधीचे वितरण करण्यात आले. तसेच शेकडो रुग्णांनी फिजिओथेरपीचा लाभ घेतला. या शिबिरात डॉक्टर महेंद्रजी गुडे आर्थोतज्ञ, डॉक्टर स्नेहल बंग हृदयरोग मधुमेह तज्ज्ञ, डॉक्टर राहुल अहिर चर्मरोग व जनरल फिजिशियन, डॉक्टर सौ नेहा अहिर स्त्रीरोग, डॉक्टर अकबर पटेल बालरोग, निलेश बानाईत मर्मशास्त्र तज्ज्ञ आयुर्वेद विशारद, डॉक्टर विपुल केचे वातरोग मूळव्याध तज्ज्ञ, डॉक्टर सौ आरती केचे सायटिका वातव्याधी, संदीप मानमोडे फिजिओथेरपिस्ट भौतिक उपचार, डॉक्टर रवी गणेशकर कान नाक घसा, doctor Milind Pathak general surgery, doctor Faiz Ahmad या सर्व तज्ज्ञ डॉक्टरांसह त्यांची टीम या शिबिराला उपस्थित होते. या सर्वांनी रुग्णांच्या समस्या जाणून घेतल्या व रुग्णांना मोफत औषधी यावेळी देण्यात आली. त्यांच्यासोबत भौतिक उपचार, फिजिओ, नॅचरोथेरपी, ॲक्युप्रेशर, कर्णबिंदू, चुंबकीय चिकित्सा यांचा समावेश होता. यावेळी गावकरी मंडळी व रुग्णांसाठी आरोग्य प्रदर्शनी सुद्धा लावण्यात आली होती, जी निखिल ठाकरे यांनी कार्यक्रमाचे पाहुणे व रुग्णांना चांगल्या पद्धतीने समजून सांगितली. यावेळी राहुल बलिंगे आयुर्वेद औषधी वितरक, प्रेरित तातेड, मयूर भाऊ, विनोद रामटेके, पद्माताई दुबे, भावनाताई नांद्रेकर, प्रतीक्षा जिरापुरे, शंभू अग्रवाल ही टीम हजर होती. यावेळी शिबिराचे उद्घाटन अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय अध्यक्ष श्री मनोहररावजी सुने यांनी केले. यावेळी मंचकावर बाबाराव खडसे, श्री ठाकूर, सरपंच शिवानंद मदने, उपसरपंच अहमद हफीज, शिवराय विद्यालय प्राचार्य श्री कुमरे सर, श्री अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ तालुका अध्यक्ष मनोज बारसकर, उपाध्यक्ष मयूर खापरे, जिशान इनामदार उपस्थित होते. या शिबिराकरिता आलेल्या रुग्णांनी आपले समाधान झाल्याचे यावेळी व्यक्त केले. या शिबिराकरिता अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ तालुका अध्यक्ष मनोज बारसकर, माजी अध्यक्ष अंकुश खाजोने, सहसचिव रोशन जयसिंगपुरे, ज्येष्ठ सदस्य केशवरावजी राऊत, डॉक्टर अहिर सर, अनिकेत खवले, शिवराय विद्यालयाचे सर्व कर्मचारी यांनी शिबिराच्या यशस्वीतेकरिता अथक परिश्रम घेतले.
आज अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ व सुंदराबाई बहुउद्देशीय शैक्षणिक संस्था CHANDUR BAJAR यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रोगनिदान शिबिर घाटलाडकी या गावामध्ये आयोजित केले आहे.
यासाठी अमरावतीहून डॉक्टरांची चमू घाटलाडकीमध्ये आलेली आहे. घाटलाडकीच्या सर्व ग्रामस्थांनी या शिबिराचा उत्तम असा लाभ घेतला. शिबिरामध्ये अस्थिरोग तज्ज्ञ, मेडिसिन, आयुर्वेदिक सर्जन, कान नाक घसाचे डॉक्टर, याशिवाय फिजिओथेरपिस्ट या सगळे डॉक्टर शिबिरासाठी आलेले होते. तरी हा शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यामुळे मी गावकऱ्यांचे आभार मानतो.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ व सुंदराबाई बहुउद्देशीय संस्था CHANDUR BAJAR यांच्या संयुक्त विद्यमाने घाटलाडकी येथे तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून हे रोग निदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. दिनांक 14, 15 आणि 16 मेला हे शिबिर येथे सुरूच राहणार आहे. या शिबिरामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका आमचे पत्रकार संघाचे डॉ. मनोज भाऊ बारसकर, अंकुश खाजोने, रोशन जयसिंगपुरे, सर्व स्थानिक पत्रकार आणि तालुक्यातील पत्रकारांचा यामध्ये सहकार राहिलेला आहे. मयूरभाऊ पारिसे यांचंसुद्धा. त्याचप्रमाणे या रोग निदान शिबिरामध्ये डॉक्टर अहिर, डॉक्टर खिचे, डॉक्टर बानाईत, डॉक्टर घुडे या सर्वांचं या ठिकाणी सहकार्य राहिलं आणि उपस्थित या घाटलाडकीमधील जे ज्यांना रोगग्रस्त काही नागरिक आहेत, ते ज्यांना व्याधी झालेल्या आहेत, त्यांनी सर्व या ठिकाणी येऊन त्यांनी नोंदणी करून प्रत्येक डॉक्टरची त्यांनी मार्गदर्शन घेतलं. काहींना या शिबिराच्या माध्यमातून मोफत औषधीसुद्धा देण्यात आली आहे आणि हे शिबिर एक यशस्वी झाल्याचं दिसत आहे. या ठिकाणी फिजिओथेरपी सुद्धा केली जात आहे आणि या फिजिओथेरपीमध्ये स्थानिक काही काही रुग्णांना मी पाहिले, त्यांना चालता येत नव्हतं, पण त्या एक वृद्ध बाई आहे, 60-62 वर्षाच्या, त्यांना ज्यावेळेस त्या इथे आल्या त्यावेळेस त्यांना चालता येत नव्हतं, पण इथे आल्यानंतर इथलं त्यांनी फिजिओथेरपी घेतल्यानंतर त्या चालायला लागल्या. हे एक मोठी या शिबिराची उपलब्धी म्हणावी लागेल. या शिबिराने ज्यांनी ज्यांनी आयोजन केलं त्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो आणि शिबिर असेच पुन्हा 6-7 महिन्यानंतर किंवा एक वर्षानंतर पुन्हा चांगलं आयोजन करावं आणि या भागातील नागरिकांना त्याचा असाच लाभ द्यावा अशी सर्वांना मी या माध्यमातून विनंती करतो.
AS news महाराष्ट्रकरिता CHANDUR BAJAR येथून तालुका प्रतिनिधी मनोज बारसकर.